MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात दानेवाडी गावचा युवक माऊली गव्हाणे याची काही दिवसांपूर्वी अमानुषपणे हत्या करण्यात आली होती. माणुसकीला काळीमा फासणारी घटना श्रीगोंदा तालुक्यात घडल्यामुळे परिसरात एकच खळबळ माजली. माऊली गव्हाणे यांच्या शरीराचे तुकडे करून जवळच्या विहिरीमध्ये टाकण्यात आले. पोलिसांनी तपासाची चक्री वेगाने फिरवून काल आरोपीला त्याच गावातून अटक केली. दरम्यान आज माऊली गव्हाणे या युवकावर घोडनदी किनारी शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी हजारो ग्रामस्थ, नातेवाईक उपस्थित होते. परिसरात तणावपूर्ण शांतता दिसत होती. माऊली गव्हाणे याच्या मारेकऱ्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी नातेवाईक करत आहेत. आणि या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
त्यांनी अत्यंत निर्घृण अशा पद्धतीची माऊलीची या ठिकाणी गोड बोलून हत्या केलेली आहे. ती पण हत्या कुठल्याही फोन किंवा हे न करता मोबाईल हॉटस्पॉट वापरून या ठिकाणी हत्या माऊलीची केली आणि आरोपींनी अत्यंत विकृतपणाचा कळस या ठिकाणी गाठलेला आहे. म्हणून मी या निमित्तानं आपल्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो की आरोपींना कठोरात कठोर अशा पद्धतीची फाशीची शिक्षा व्हावी. आरोपींचं चार्जशीट इतकं आपण स्ट्रॉंग बनवावं की आरोपीच्या वकिलांनी चार्जशीटला देखील हात लावू नये. दुसरी आमची मागणी आहे की हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा. आणि तिसरी आपल्याकडे आमची सर्वात मोठी मागणी आहे की आमच्या कुटुंबाचा आपण या ठिकाणी विचार करावा, एका गरीब कुटुंबाची व्यथा आपण जाणावी आणि यामध्ये सरकारी वकील म्हणून आदरणीय उज्ज्वल निकम साहेब यांची या ठिकाणी नेमणूक करावी आणि आरोपींना आपण फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आम्हा सगळ्या नातेवाईकांची, परिसराची, ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. कारण आरोपी अत्यंत शिताफीने हा केलेला खून आहे. आरोपी जर उद्या जामिनावरती बाहेर आले तर भविष्यात ते काय करू शकतात हे या घटनेचं गांभीर्य लक्षात आल्याच्या नंतर आपल्याला समजेल, याची आदरणीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांनी या ठिकाणी माहिती
काय माऊली गव्हाणे या तरुणाची दानेवाडी येथे निघृणपणे हत्या झाली होती. आज त्याचं शव दानेवाडी या गावी आणलेलं आहे आणि घोड नदी किनारी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जात आहेत. खूप तणावपूर्ण परिस्थिती आहे. या निगृण हत्येमागं जो कोणी मारेकरी असेल त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी होत आहे. मी सुदर्शन दरेकर, MaharashtraNama Live, Shirur.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.